जबन कृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकल गुण निधान वानराणामधीशं रघुपती प्रिय भक्तं वात जातं नमामि.
श्रीराम प्रार्थी वानरगण शरणांगत विभीषण सृष्टीघाता कळून केले उपशमान क्रोधाचे.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, सुख व्यथा जन्माच्या. इमानदार श्रोते ह्या टायमाला गवसते तुला, मग खरी वेळ हीच आहे, कारण बारा वाजेपर्यंत कोणी जागत आहे, पण खरे श्रोते याच वेळेला असतात. तरी वेळ कमीच आहे, एका मिनिटात वीस वय व्हायला लागतात तर कुठं तरी आवरेत येत. असं आता जसं होईल तसं नियोजकाला चिंता, भगवंताचा क्रोध, एक तर देवाला रागच येऊ नये, आला तर तो राग शमन करण्याची शक्ती दुसऱ्यात नसते, फक्त भक्तातच असते. आपला तुपला राग मंडळी शांत करत असतात, घरचे माणसं, पण देवाचा राग भक्तच शांत करतात. सगळ्या वानरांनी विनंती केली, रामचंद्र असं करू नका, ब्रह्मदेवाला चिंता, इंद्रदेवाला चिंता, सगळ्याला चिंता लागली होती. आणि ती चिंता भक्ताच्या विनंतीनं भगवंतानं क्रोध शांत केला. पुढं काय झालं ऐका.
शांत करोनी क्रो करोनी क्रोधाशी अवश्य मोविची काय बोल सुपिकाशी सावधा सावकाशी परिसावे.
आता राग शांत झाला भगवंताचा आणि मोहात पडले. आता माया लागली आणि मायेनं काय सुग्रीवाला रामचंद्र बोलू लागले ऐका.
पुरे घेऊन लक्ष्मण अंगदास बोलून आधी पिढी दिनवदन दशरथ नंदन बोलत.
हम्म अंगदाला बोलवलं जवळ, अंगदा इकडे ये. अंगद जवळ आले, रामचंद्राच्या डोळ्यात अश्रू येतो. त्या लक्ष्मणाचं शरीर आपल्या मांडीवरती घेतलंय आणि काय बोलू लागले ऐका.
सुग्रीवा परिस विनंती तू अवंचक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती मी वचनयुक्ती बोलावे.
हम्म कार्यार्थी सुग्रीवा एक ऐक म्हणले, आता माझं सहकार्य तू करतोस, माझा मित्र आहेस तू, वचन दिलं एकमेकाला, म्हणून मित्र जर संकटात असेल तर त्याच्या मित्रानं त्याला सावरावं लागतं. म्हणून माझी एक इच्छा आहे, ऐकतो का?
मदना बोलावे सर्वता, काय तोल जाऊ समजता, पुरवीन शरणांगता, वचन व्यर्थ वर्जलो.
हम्म कुळावीन हो, ज्यावेळेस शक्ती होती अंगात तोपर्यंत बोललो, पण माझा बंधू बघा, भावाला काही झाल्यावर भावाची शक्ती क्षीण होते, पण आपण भावाला काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, आपली शक्ती वाढते. रामायणात आणि आपल्यात फरकच एवढा आहे. रामायण इमानदारीचं होतं, रामायण मायेचं होतं, रामायण हे मर्यादेचं होतं, म्हणून आतापर्यंत लोक रामायणाला किंमत देतात. पण आपलं वागणं मर्यादेचं नाही आणि मायेचंही नाही, निष्ठूर असणारे आपण वागतो. दिसायला जरी गोंडस असलो तरी निष्ठूर वागतो, म्हणून आपलं नाव सुद्धा कोणी घेत नाही. फार फार तर तेरवी पर्यंत त्याच्या फोटोला हार घालतात, पुन्हा फोटोही काढून टाकतात.
माझ्या अंत काहीच वचन त्वान उल्लंघवे आपण, घेऊन सवे घेऊन वानरगण किष्किंधा गमन करावे.
यपा शत्रुघ्न आपलं सुग्रीवा, आता माझं काही शिल्लक राहिलं नाही. अरे ज्याचा भाऊच वाचणार नाही त्यानं काय जीवन जगून करावं? म्हणून आता माझं निर्वाणीचं वचन आहे, सगळे वानर घेऊन तुझं तू निघून जा. आता आता काही खरं राहिलं नाही.
बिभीषण सवे न्यावा, सर्व प्रकारे संरक्षावा, रावण करुण्या मावा, जीव या
हम्म रावणाचा राग खरा विभीषणावर आहे, म्हणून विभीषणाचं संरक्षण करणं ही माझी सर्वस्वी जबाबदारी. मी बोलूनही गेलो होतो, विभीषणाला लंकेचं राज्यही देतो म्हणलं होतो, पण आता रावणाला मारण्याचा विचारच नाही. तर बिभीषणाला राज्य मी काय देणार? बिभीषणाच्या ऋणात राहील, पण बिभीषणाचं संरक्षण तू करावं, माझी राहिलेली जबाबदारी मित्रानं करावी अशी माझी इच्छा आहे. म्हणून बिभीषणाला तू घेऊन जा, त्याचं रक्षण कर. नसता रावण आला की अगोदर बिभीषणाला मारणार.
व्यर्थ जन्मलो याशी, संहारीन रावणाशी, अभिषेकीन बिभीषणाशी, निज गजरीशी अति ओझा.
जलपोलो हा फार मोठ्यानं गजर केला. जलपलो म्हणजे न विचार करता बोललो की मी रावणाला मारीन आणि बिभीषणाला राज्य देईन. माणसानं कार्य केल्याशिवाय बोलू नये, आणि जो करतो तो बोलत नसतो. मी बोलून गेलो, विनाकारण बोललो, माझ्या शक्तीवर माझा विश्वास नाही राहिला, आणि म्हणून आता माझ्या ज्यानं रावण मारलं होणार नाही, बिभीषणाला राज्य देणं होणार नाही.
व्यर्थ गेला तो पण न मारावा रावण, न
मारवे.
प्राण लक्ष्मण वेचला.
हो, माझा लक्ष्मण आता शिल्लक राहिला नाही, मला जीवन जगण्याची आशा नाही. माणसानं कमवावं कोणासाठी हो? घरचे दारचे सगळे इष्ट मित्र सोबत असावं आणि त्यांच्या सोबतीला राहून कमवावं, त्यांच्यासाठी खर्च करावं, का सगळे मरावं ना आपण एकल्यानच कमवून उरावं, अशी भावना रामचंद्राची नव्हती. रामचंद्राने विचार केला, माझा लक्ष्मणच नाही तर मी एवढं ब्रह्मांड कमवून काय उपयोग आहे? आ घरचे सगळे माणसं व्यवस्थित स्वस्त असले तर आपल्या कमाईला बरे, नाहीतर दुसऱ्यावरती राग राग करायचा, दुसऱ्याला मारण्याचा विचार करायचा, काय उपयोग आहे त्याचा?
सौमित्राची निर्भळे ते दिन रावणाची शिसाळे, ते अवघे व्यर्थ गेले रणी मोकले सौमित्र.
हा, खरं सांगू का, माझा भाऊ म्हणजे माझी ताकद होती, माझा लक्ष्मण म्हणजे माझं सर्व सामर्थ्य होतं. माझा लक्ष्मण डोळे उघडीत नाही तर माझ्या ताकद कुठून राहिली? माझी ताकदच गेली, माझे हात लुळे झाले, माझं मन पांगळलेलं. आता आता माझ्यात काही त्राण राहिला नाही. सुग्रीवा, आता काय करायचं तर तूच करून घे.
रावण बापुडे ते किती सुमित्र बळे त्रिजगती, नागावे मी रघुपती, ती शक्ती प्रतिहास झाली माझी.
हम्म हम्म ना काय करू, माझा लक्ष्मण माझं बळ होता, माझ्या लक्ष्मणाच्या बळावर सर्वच काही करणार होतो मी, पण माझं बळच आता क्षीण झालेलं आहे, म्हणून मला काही करण्याची इच्छा नाही. सर्व स्वस्त असेल तर करण्यामध्ये माणसाला आनंद असतो, पण सगळे दुःखात असतील तर माणसानं काय आनंद करावा?
सुमित्र माझा निज प्राण, सुमित्र माझे निज जीवन, सुमित्र मी सबळ जाण त्रिभुवनाग्नी.
हो हो, जसं लेकराला बायकोला काही झालं की माणूस असं दुखीत बसतो, तसं काही याला दुखणं आलं, तसं भावाला काही झाल्यानंतर जर दुखीत बसलं तर त्याच्या घरात रामायण आहे नसता त्याच्या घरात महाभारत समजायचं.
सुमित्र माझी स्थितिगती, सुमित्र माझी घृत विरक्ती, सुमित्र माझी अढळ शांती, त्रिजगती माझा रे.
हो, म्हणून भाऊ स्वस्थ असेल तर त्याच्या अंगात शक्ती, भाऊ स्वस्थ असेल तर त्याच्या मनात शांती, भाऊ चांगल्या स्थितीत असेल तर त्याच्या मनाला विश्रांती, आणि भावाचा चांगला असेल तर ज्याला सुख असेल का तो रामाचा अनुयायी, नसता दुर्योधनाचा चुलत भाऊ म्हणायचं काम.
सुमित्र माझा निज दावा, सुमित्र माझा विसावा, सुमित्र माझा ओलावा, सुमित्र जीवा जीवपण कैसे.
हम्म विसावा. बघा, सुखानं जीवन जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, तो माझा भाऊ आहे, माझा लक्ष्मण आहे, माझा विसावा आहे. आणि मग जर लक्ष्मणाला माझा विसावा जर निघून गेला असेल तर त्याच्या जीवनात कुठली शांती येणार आहे? म्हणून माझ्या जीवनामध्ये खूप तळमळ आहे माझ्या लक्ष्मणाविषयी. लक्ष्मण स्वस्थ असेल तर बाकी पुढच्या गोष्टी करण्याचा विचार. लक्ष्मणच जर अवस्थेत असेल तर बाकी विचार संपला, मी माझाही संपलो.
सुमित्र मोकलिता येत काही नाही मी रघुनाथ, जळजळ हे गीत अति निंदित लौकिकी.
हम्म बघा, तरी उदात्त भावना या रामचंद्राचे. माझा लक्ष्मण स्वस्थ आहे तर मी सर्व गोष्टीला समर्थ आहे. माझा लक्ष्मण जर स्वस्थ नसेल तर मी सुद्धा अस्वस्थ आहे. माझ्यात त्राण राहिला नाही, माझ्या शक्ती नाही. शक्ती जरी असली तर दाखवायची नाही. अहो एवढं करून कोणासाठी दाखवायचंय? घरच्या चांग घरच्या चांगल्या भल्यासाठी दाखवायचंय का घरच्याला मारण्यासाठी करायचंय?
विभीषणाचा मी ऋणी मी झालो सकळजनी, उत्तर न बोलावे वचनी लाज मनी वाटत.
हो, आता मी बोलून गेलो काही गोष्टी, पण त्या पूर्तता करता आल्या नाहीत, त्यामुळं मला खूप असणार लांछन वाटतंय. काय जगाला मी मुख दाखवू आता? अरे एवढ्या लक्ष्मणाचा जीव मी वाचू शकलो नाही, एवढे राक्षस मारले, एवढ्या खटाटोपी केल्या, पण लक्ष्मणाचा जीव वाचवण्यामध्ये मी असमर्थ ठरलेले.
तू असेल समर्थ तरी निवटून लंकाना अभिषेकी शरणांगत मधून मुक्त करी.
हो, सुग्रीवा माझ्या पश्चात बर का, मी तर काही करणार नाही, पण माझ्या पश्चात आता तुझ्यात ताकद असेल तर रावणाला मार आणि बिभीषणाला तेवढं राज्य देऊन टाक, म्हणजे माझ्या ऋणातून मुक्त होशील.
इतका नेहमी तुमचा कर्तृत्वकारी जन्माचा ऋण आहे सकळांचा भूतवाचा काय बोलू.
आता याच्यापेक्षा काय बोलणार म्हणले, मी तुझ्यावरती तुला राज्य देऊन तुला उपकार केला असं वाटत असेल, त्या उपकाराच्या ऋणातून तुला मुक्त व्हायचं असेल तर बिभीषणाला राज्य देऊन तू माझ्या मनाची इच्छा पूर्ण कर, बस याच्यातून तूही माझ्या ऋणातून मुक्त झाला आणि मी बिभीषणाच्या ऋणातून मुक्त झालो.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण, करावे किष्किंधा गमन विभीषणा समवे.
चरण हो, आणि मग एवढं केलं तर चांगलंय बिभीषणाला राज्य देऊन, नसता बिभीषणाला घेऊन तू आपलं निघून जा.
कृपा करावी वानराशी सुख द्यावे प्रदेशी, भोगी श्रीराजपुत्राशी शरणांगताशी पुरावी.
आणि किष्किंधेला जाऊन हे वानर माझ्यासाठी रात्रंदिवस खूप त्रासून गेले, खूप कष्ट झाले वानराला, आणि आता वानराला मात्र त्रास द्यायचा नाही. आनंदानं लेकरासारखी सगळी प्रजा सांभाळायची, आनंदानं राज्य करायचं, बस खूप झालं म्हणले. अरे जेवढं तुमच्यामध्ये त्राण होता तेवढं तुम्ही परमार्थाचं काम केलं, सहकार्याचं काम केलं, मित्राचं काम केलं, पण आता आता तूही माझ्या ऋणातून तुला मी मोकळीक करून देतो.
सुमित्रा वाचून माझे ना वाचवी प्राण सुमित्र गेला मोकलून उभा उभा प्राण सांडीना.
सुग्रीवा, माझं भांडवल म्हणजे माझा लक्ष्मण होता, माझं मुद्दल म्हणजे माझा लक्ष्मण होता. आणि लक्ष्मणच नाही राहिला तर भांडवल नाही राहिलं, मुद्दल नाही राहिलं, ज्याचं मुद्दल बुडालं त्याच्या जीवनातच काय अर्थ राहतो बरं.
तेथून योगाग्नी ते जाईल तक्षणी लोक लोक धारा घेऊन सुमित्राशी भेटेना.
बस. राम यालाच म्हणतात, ज्याच्या भावाला आघात झाला आणि भावाच्या आघातामुळे स्वतःचाही जीव संपवण्याची तयारी, त्याला राम म्हणावं लागते.
तेथे गेला लक्ष्मण तेथे स्वये जाईना प्राण न राहते क्षण करी गमन सांगाते.
अरे भावाला दुःख तर त्याच्या जिवंत भावाला दुःख करावं, भावाला सुख असेल तर त्याने आनंदाची दिवाळी करावी, पण भावाला दुःखात टाकून आपण आनंदाची दिवाळी करणारा हा राम असा कोणीच नाही म्हणून समजायचं.
देवी सुताष्ट जळे सर्वांग माझी ते ओरपळे गात्र विक्र झाली सकळे शरीर कळकळा.
हम्म बरोबर. लक्ष्मण विकळ अवस्थेत असल्या कारणानं रामचंद्र सांगतात, वाळलेल्या लाकडात माणूस जिवंत जाळावा, त्याच्या अंगाला जसा दाह होतो तसा दाह माझ्या शरीराचा होतोय का, माझा लक्ष्मण सावध नाही झाला.
सुग्रीव म्हणे रघुनाथ हे बोलण घडे सर्वता तुझे राज्य भोगिता महादोष माता वाजती.
सुग्रीवाचं राज्याचा बोलणं चालू आहे. सुग्रीव राजा म्हणतो, रामचंद्रा असं म्हणू नका, अहो ज्याचा स्वामी स्वस्थ आहे त्याचा सेवक स्वस्थ आहे. सेवकानं फार मोठ्या आयुष्य आरामाची इच्छा करू नये, सेवकानं सेवाच करण्याची इच्छा करावी. मग ज्या सेवकाचा स्वामी संकटात असेल आणि तो सेवक जर राज्य भोगत असेल तर त्याला सेवक म्हणू नये, त्याला दुश्मन म्हणावं. सेवकाचा धर्म असतो जोपर्यंत स्वामी संकटातून सुटत नाही तोपर्यंत त्याची सेवाच करीत राहायची. म्हणून मी राज्य घेणार नाही, राज्य कोण भोगावं. अरे एवढी बेईमानी माझ्या तरी का, मी तुमचाच मित्र आहे की बरोबर रामचंद्रा.
तुझे विन जे राज्य भोगणे ते जेवे अभक्ष्य भक्षण तुझे विन सेवन मात्र गमन कुदोष.
गावबा महाराजांनी इथं सांगितलं, अभक्ष्य भक्षण करणं म्हणजे बेईमानी बर का. किती माणसं खाऊन ते खातात म्हणजे अभक्ष्य भक्षण करतात म्हणजे बेईमानी करत असतात. अरे आपल्या चोचल्यासाठी त्या जीवाला मारणं म्हणजे बेईमानीच आहे किंवा. म्हणून रामचंद्रा तुमच्या पश्चात राज्य भोगणं म्हणजे ही बेईमानी आहे, अभक्ष्य भक्षण करण्याचं पातक त्याला लागेल.
तुझे विना जो विषय भोगा तो जाणावा
क्षय रोग
कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
ऐका, आपल्या आप्तजनांना, स्वजनांना, सद्गुरूंना, मित्राला दुःखात टाकून जो भोग भोगतो का त्याचा भोग नसून त्याला क्षयरोग झाला समजायचं. क्षयरोग म्हणजे जुरणी लागली त्याला. त्यानं कितीही कमवून जर सगळ्याला संकटात टाकून आपण गब्बर झाला, तो गब्बर नसतो, तो अंतकरणातून तुटत असतो. अरे यांना गंडवलं, त्याला फसवलं, त्याला मारलं आणि स्वतःचा गब्बर झालो, पण ते दिसतो दिसतो पण अंतरातून तो किडका असतो म्हणून सांगितलं. किडका, त्याला सुख नसतं.
तुझे विने भोगणे सुख त्यावर मरण भला देख.
हम्म भला देख,
सांडून जाता रघुकुळ टिळक अकल्प नरक भोगावा.
ज्याचा स्वामी दुःखात आहे, संकटात आहे, त्यानं सुख उपभोगणं म्हणजे नरकाचा उपभोग घेणं. रामचंद्रा, मला ते नाही पाहिजे.
तुझ सांडिता रघुपती तेव्हा आम्हा शक्ती रावण येऊन या शीघ्रगती घात निश्चित करील.
हम्म रामचंद्रा, तुम्हाला काय झालं म्हणजे आमच्यातली शक्ती गेली, आम्ही काय जीवन जगावं? आणि मग रावण येईल आणि मारील म्हणजे सगळ्याला, त्याला आम्ही तरी काय करणार?
मारावे जे रावण असते ते ते सांडू द्या ते अनुसरल्या श्रीरामाते केवी मारुती परतावे.
रामचंद्रा, एकदा समर्पण केलं ना, एकदा हे शरीर तुमच्या पायावरती वाहिलेलं ते पुन्हा व्हायचं नाही. रावण मेला का हो? याच कारणानं मेला. अधोगती का झाली? माणसाची अधोगती होण्याचं कारणच एक आहे. रावण एवढी शक्ती असताना मेल्याचं कारणच एक आहे. रावणानं शिर कोणाला वाहिली होती? महादेवाला वाहिली होती का नाही? आणि ती शिर घेऊन पुन्हा शिरावर धारण करून तो वागू लागला, म्हणजे वैमनचे का नाही? शिवशंकराचं निर्माल्य एकदा शिवाला वाहिलं की ते वाहतात का? आपलं वापरितात का? वापरित नाही, ते निर्माल्यच होऊन जात. मग तसं रावणाची शिर हे निर्माल्य. रामचंद्र म्हणले, तुझं तुझं शिर आहेत का हे? तुझे शिर अपवित्र आहेत रावणा, तू महादेवाला वाहिलेले पुन्हा घेऊन वागायला. जसं लेकीला गाय द्यावी, हा गाय दान करावी लेकीला, आणि याला झाली की म्हणा ती लाटा मारते, दुसऱ्याला दूध काढू देत नाही, दिवस घेऊन येऊ का वापस. बैमानी का इमानदारी येऊ? ती बैमानी रावणाने केली होती, म्हणून त्याचं पतन झालं. सुग्रीव राजा रामचंद्राला म्हणतो, रामचंद्रा हे देह तुमच्या कार्यासाठी वाहिलाय, मी माझ्या घरच्या कार्यासाठी शिल्लक ठेवला नाही, म्हणून मी राज्य उपभोगणार नाही, तुमच्यासाठी जीवन मरण इथंच करील, पण घरी परत जाणार नाही.
श्रीराम ऐक सावधान एका एकी निर्वाण करू नये गापन.
रघुनंदन विवेकी.
सुग्रीव पुन्हा रामचंद्र समजून सांगतो, रामचंद्र हे बरोबर नाही. एकाएकी असं तोडून बोलायचं काय कामाचं हो? अहो काहीच झालं नाही, आणखी कशातच काही नाही, आणि तुम्ही सगळ्या पुढच्या गोष्टी करता. लक्ष्मणाला आणखी काही झालंय का? दिवस आणखी उगवायला बाकी आहे, हनुमंत यायचा राहिलेला आहे, आणि आता पुढच्या गोष्टी करायला लागले तुम्ही. अहो सगळं काही व्यवस्थित होईल.
कर्ण न विचारता चित्ती निर्वाण न करावे निश्चिती केला आहे मारुती तो कार्य सिद्धी प्रती साधेल.
हम्म अरे बुद्धिमत्ता वरिष्ठ असणारा, अतुलित बलधाम असणारा असा हनुमंत गेलाय, तो रिकाम्या हाताने कधी परत येणार नाही किंवा गेला की तिकडच बसणार नाही. हे अगदी इमानदार सेवकाचं लक्षण आहे. येईलच तो. असल काही थोडी अडचण आली असेल म्हणून वेळ लागला असेल बरं रामचंद्रा.
संधी लोटली तीन प्रार, रात्र उरली एक प्रार, आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
हम्म एक प्रहर राहिला म्हणजे तीन प्रहर गेले, एक प्रहर राहिला आणि एका प्रहरात हनुमंत कुठले कुठे येऊ शकतो. विश्वास धरा, हनुमंत नक्की येईल.
हनुमान येथून गेला समाचार देखून राहिला, तेने विलंब लाविला तो रिता व्हायला परते ना.
हा हा हनुमंत असा सेवक आहे, तो काम सांगितलं की रिकामा येणारच नाही, तो कार्य साधूनच येणार आहे, कारण त्याच्यात तुमच्या नामाची शक्ती बरं रामचंद्र.
काही पडेल असेल गुंती सेने उठवील मारुती, अतुलतयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
हम्म अतुलित बलधाम हेमशैलापदेहम, अतुलित शक्ती त्या हनुमंतामध्ये आहे आणि तो नक्की औषधी घेऊन परत येणार आहे.
आदता टोका महावीर मुखी राम नाम निरंतर, त्या कोरार्थ दुस्तर कार्य साध सत्वर साधिल.
हो, आदर दाटुंगा हनुमान वीरे, त्याला कुठलंही कार्य करायला वेळ लागणार नाही, त्याला अडथळा येणार नाही, नक्की करेल. काही अडचणी आल्या असत्याल म्हणून त्यामुळे उशीर झालाय असेल.
ब्रह्मादिकाची दुर्धर शक्ती त्वरिता परतेल मारुती, ऐसे न म्हणावे गुप्ती शीघ्र गती येईल.
हम्म असं कसं होईल? रामचंद्रा ज्याला तेहतीस कोटी देवाचं वरदान आहे, असा हनुमंत रिकाम्या हाताने येईल असं कधीच होणार नाही.
तो उत्तरेच्या दिशा दिशा भागी जैसी दगदगीत आगी दिसत आहे लागविली येत सोमार्गी देखीला.
आगी काय सांगावं, तेवढ्यात उत्तरेच्या भागी, उत्तरेच्या ठिकाणी, कोणत्या भागी हो?
उत्तरेच्या दिशा भागी
हा उत्तरेच्या दिशा भागी, उत्तरेच्या दिशेपैकी असा लाल बुंद गोळा येत असताना दिसला.
आधीच हनुमान दिसा उच्ची पर्वत सव, देखुनिया वानर पास एक साहेळ पळाले.
हम्म तो एक साईळ पळाली, एवढा अचानकच असा लाल बुंद गोळा आकाशात आल्यासारखा दिसला की वानर का असे झोपीत काहीतरी जिंकू लागली. काही काही रात्री वानराला झोपच आली नाही बर का. झोप कधी येते? पोटात काही असल्यावर झोप येते. आपल्याला झोप यायचं कारणच ते, पोटात काही नसल्यावर कुठून झोप येणार आहे. वानर रामचंद्रासाठी रात्रभर परेशान होते आणि काय होतंय काय नाही याची चिंता होती. चिंता असल्यावर एक झोप येत नाही बघा. आणि ज्याला झोप येते ना ते सुखी माणूस आहे. मी तर म्हणत असतो बिनधास्त झोपा. माणसं झोपण्यासाठी गोळ्या खात येतो, त्यांना झोप येईना. आणि आपल्याला जर बसल्या बसल्या झोप येत असेल तर त्याच्यासारखा सुखी माणूस तोच आहे.
एक लंगिली गिरी कंदरे, एक पर्वत शिखरे, एक समुद्राच्या तीरे वेग पडे.
हा बर, धड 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 वानर पळायला लागले जीवाच्या बेन. काहीतरी आकाशातून आलंय, आता काहीतरी स्कायला सुटलाय आणि अंगावर पडत.
एक निघाले कपाटी, एक निघाले दिक्कुटी, एक झाडा घातली भीती, एक संकटी पडिले.
हम्म आता वानराचा स्वभाव आहे, घाबरी अवस्था झाली की जिकडं तिकडं पळणं, झाडावरती जाणं, पर्वतावरती जाणं, कुठंतरी दडून बसणं, लपून बसणं. तसे वानर चिव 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 करू लागले.
एक भरले दस दिशा, एक आता दाटला घसा, एक बोलविना सहसा, एक दिवसा सांडिला.
दिवस हो एक दिवसा सांगितलं सगळे वानर परेशान आहेत. तो कोणी चळचळ कापायला लागले, कोणी धापा टाकायला लागले, कोणी कुठं लपायला लागले, अशी अवस्था.
एक सरसावले युद्धाशी, एक वर्षाचे हातवशी, एक घेऊन या पर्वताशी, सम्मुख रणाशी चालिले.
काही काही धीट वानर जे सावध होते ते हातामध्ये मोठमोठाले पर्वत घेऊन उभं टाकले. काय व्हायचे तर उद्या, काय यायचं ते उद्या, पण आपण रामचंद्रावर संकट येऊ देणार नाहीत. असे नमुने नमुन्याचे वानर होते.
एक वळल्या मुष्टी, दात खाते करकराटी, एक वळले पुच्छाटी, व्यास दृष्टी देखोनी.
हो, काही काही कुरकुर दात खायला लागले, तो काही काही आवेशामध्ये उभे येतो, काही काही गर्जना करायला लागले. एकच हाल कल्लोळ सुरू झाला.
वानर महाभयभीता इस्तत पळत, अंतरिक्षी काय दिस झाले विस्मित सकळीक.
हो, आकाशातून असं काही अचानक येत नसतंय. अचानक आलं, अहो दिवस उगवायचा तर इकून उगवल पूर्वेला, पण उत्तरेच्या भागावरून काय येणार आहे म्हणून अचानकच या उत्तरेच्या भागातून असा फार तेजपुंज गोळका आलेला दिसला, म्हणून वानर परेशान आहे.
देखून कपिता कांत क्रोध झाला क्रोधविंत, चाप करून सजित काय बोलत रघुवीरा.
संकटावर संकट. रामचंद्र म्हणले लक्ष्मणाचं संकट माझ्यावर नाही, दुसरं संकट काय आलं? वानर उठून पळायला लागले. काय झालं काय झालं काय झालं? रामचंद्राला राग आला, म्हणले आता काय संकट आलंय ते बाणानं निवारावं लागेल. रावणानं काय केलं आणखी माया कोणाच ठाऊक.
सुग्रीव आणि विभीषण अंगदानी वानरी स्वस्थ करून अंतकरण माझे वचन परिसावे.
ऐका रे, आता हे संकटाची वेळ, जास्त बोलायची वेळ नाही, आपल्याला कार्य शीघ्र करावं लागेल. ऐका माझं,
बेने पळती वानर गण त्याशी द्यावे अभिधान, त्यावेळी राक्षस जाऊन आकाशी.
जा वानराला सांगा पळू नका, थांबवा त्यांना.
रूप धरून या दिशा दैशी दिशे अग्निकल्लोळ मारू आला गोळा मूळ रूप भासत.
हो, काहीतरी झालेलं आहे वानरला मारण्यासाठी असं अचानक बलाढ्य रूप धरून कोणीतरी आकाशातून येतंय.
हे सावी तसे सर्वाशी पळो तसे वानराशी, बारी निवकिल मियाशी निमसार देशी सत्वर.
हम्म वानराला सांगा काही चिंता करू नका, राम असताना कोणी भ्यायचं नसतं, रामावर सर्वस्व सोडून द्यायचा असतो. ज्याचा देवावर विश्वास नाही आणि जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करतो त्याचा जीव गेल्याशिवाय राहत नाही. सगळ्याला सांगा पळू नका.
सोबुनिया श्रीरामचंद्र करावा जेव्हा संवाद, त्या सचित अक्षर तो कपिंद्र ओळखिला.
हो, आणि मग रामचंद्र धनुष्याला बाण लावताच तो हनुमंत आहे ते ध्यानात आलं. अरे अरे, हा तर आपला हनुमंतच आहे. ओळखील हनुमंतरायाला.
बाण पुती डोंगर जैसा दिशे काला निरुद्र, रूप धरुणी भयंकर ते ते सत्वर पातला.
तेवढ्यात हनुमंतरायाचं आगमन झालं. सगळ्यांना गर्जना केली प्रभू.